आज बजरंग दल विश्व हिंदू परिषद औरंगजेबचा कबर फोडण्यासाठी मैदानात आलेला आहे आणि आज आम्ही तहसीलदारांना विनंती करणार आहे, सरकारने पुढाकार घेऊन औरंगजेबचं कबर हे आमच्या देशाचं कलंक आहे आणि आमच्या शंभूराजांना हाल हाल करून मारणारा हा जिहादी औरंगजेबच्या कबरला एवढा एस आयचं संरक्षण देऊन त्याला कबर अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळ करतात, त्याच्या कबर आपल्याला खोदून उकरून काढायचं आहे, हे कलंक आपल्याला मिटवायचे आहे. त्यासाठी बजरंग दल मैदानात आहे. जर समजा सरकारने आपलं निवेदन मान्य नाही केलं तर बजरंग दल एकदा परत अयोध्यासारखा कार सेवा करतील आणि औरंगजेबचा कबर उकडून काढतील. जय श्रीराम.
मुख्यमंत्र्यांच्या नावे आहे, ते मुख्यमंत्र्यांपर्यंत आपल्या सगळ्यांच्या भावना त्या पोहोचवतील असं आपल्याला आश्वासन दिलंय. तर आता वरिष्ठ नेतृत्व पुढील जसे आपल्याला मार्गदर्शन करेल तशा या आंदोलनाची भविष्यातली भूमिका चालू राहणार आहे. आज छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने या आंदोलनाची नांदी झालेली आहे. तर सरकारने हे ही कबर.